लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वलांडी व जवळगा येथील जय संघर्ष वाहन चालकांचा रास्ता रोको, हिट अँड रन हा कायदा रद्द करावा मागणीसाठी आंदोलन. लातूरच्या देवणी तालुक्यातील वलांडी येथे राज्यमार्गावरील आज दिनांक तीन जानेवारी सकाळी अकरा वाजता हिट अँड रन हा कायदा रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या वतीनं निलंगा उदगीर राज्यमार्गावरील रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्याचप्रमाणे जवळगा येथे वलांडी शिरोळ अंतपाळ रोडवरील बारा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यात शेकडो वाहन चालक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अपघात घडल्यास जखमींना मृत्यूच्या दारी सोडून पळून जाणे हे प्रत्येक मानवी मनाला पटण्यासारखे मुळीच नाही, परंतु स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपड करणं हा गुण प्रत्येक प्राणी मात्रामध्ये जन्मजात असल्याकारणाने आणि आपल्या भारत देशामध्ये दलित आणि आदिवासी यांच्यासाठी जशी कठोर कायद्याची तरतूद आहे तशा एखाद्या कठोर कायद्याचे संरक्षण ड्रायव्हरला नसल्याकारणाने ड्रायव्हर हा केवळ स्वतःच्या जीवाच्या भीतीने अपघात स्थळावरून पळून जातो. त्याकरिता ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची प्रथमतः अंमलबजावणी करणं आणि त्यानंतर हिट अँड रन या नवीन कायद्यामध्ये कारावासाचा कालावधी व आर्थिक दंड यामध्ये कमी करून त्यानंतरच कायदा लागू करावे अशी मागणी करण्यात आली. सदर कायदा रद्द करण्यात यावा यासाठी आज दिनांक तीन एक दोन हजार चोवीस रोजी रास्ता रोको आंदोलन वलांडी येथे सकाळी अकरा वाजता राज्यमार्गावर करण्यात आले. यावेळी महसूल विभागाचे मंडळ अधिकारी बालाजी केंद्रे, वलांडी सजेचे तलाठी अबरार शेख यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात श्रमिक अभियान संस्थापक व संलग्न नॅशनल दलित मानवी हक्क अभियान भारत राष्ट्रीय डायरेक्टर ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष आयुब सौदागर व सर्व चालक मालक पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. तसेच देवणीचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
एकता जिंदाबाद जिंदाबाद, चालक एकता जिंदाबाद जिंदाबाद, चालक विरोधात काळा कायदा रद्द करा, रद्द करा, चालक विरोधात काळा कायदा रद्द करा, रद्द करा. लोकशाही विरोधी मोदी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. लोकशाही विरोधी मोदी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. उठ.
चालका जागा हो, संघर्षाचा जागा हो, चालका जागा हो.
न्यायदंडाधिकारी तहसीलदार साहेबांना यांना काल निवेदन दिलेलं आहे चालक संघटनेच्या वतीनं. त्याचप्रमाणे या देवणी तालुक्यात शांतता सुव्यवस्था राखण्याचं जे कर्तव्यदक्ष काम करतात आदरणीय पोलीस निरीक्षक गुट्टे साहेब, जर भारत देशाने कायदा करत असेल तर भारत चालक भारत म्हणजे मा- चालक हा आपला माणूस नाही का? भारताचा घटनेचा तो प्रमुख नाही का? म्हणून या कायद्याच्या निषेधार्थ हा कायदा रद्द झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे. म्हणून वलांडीच्या चालक संघटनेच्या वतीनं आपण तहसीलदार मार्फत आणि पोलीस निरीक्षक यांच्या मार्फत राष्ट्रपती, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना निवेदन सादर करणार आहोत. तेव्हा या वलांडी वासियांच्या चालक संघटनेच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मला निमंत्रित केलेलं आहे. ज्ञानेश्वर सूर्यवंशी देवणीकर, राष्ट्रीय अध्यक्ष, नॅशनल दलित ह्युमन राईट. माझं नाव, माझा प- परिचय पत्ता आहे. मी उगा आलेलो नाही, मला सर्वांनी निमंत्रित करून बोलवलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी मी मानवी हक्कासाठी भारतात देशात काम करत असताना हेही मानव आहेत, हेही माझे बांधव आहेत, माझी सेवा करणारे आहेत, माझ्या भारतातल्या नागरिकाची सेवा करणारे आहेत, आया बहिणीची सेवा करणारे आहेत, लेकरा बाळाला वाहनात नेणारे लोक आहेत. म्हणून यांच्या विरुद्ध जर जा- जा- जाचक कायदा होत असेल तो निश्चितपणे आम्हाला त्रास होणार आहे. म्हणून शासनाला या निव- निवेदनाच्या वतीनं, या चालक संघटनेच्या वतीनं आम्ही विनंती करणार आहोत आणि की बाबा, आम्ही तुमच्या देशाचे ड्रायव्हर जरी असलो तर माणसं आहोत, त्याच्यानंतर ड्रायव्हर आहोत. म्हणून जाचक कायदा रद्द करण्यात यावा म्हणून आम्हाला प्रशासनाच्या वतीनं निवेदन करणार आहोत. तेव्हा आम्ही या ठिकाणी रस्ता रास- जास्त लोक करून त्रास देणार नाही, पण शासनाला आमची भावना कळली पाहिजे, आमचं दुःख कळलं पाहिजे, आमच्यावर होणारा अन्याय अत्याचार कळला पाहिजे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाच्या या सहकार्याच्या भावनेचं निश्चितपणे टाळ्या वाजवून स्वागत करायचं आपल्याला. साहेब, आम्हाला नोटीस.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.